धर्माबाद तालुका प्रतिनिधी सज्जन संतोष. चिकना फाटा बस दुर्घटना बिलोली आगाराची बस उलटून गंभीर अपघात. आज सकाळी मौजे चिकना फाटा, तालुका धर्माबाद येथे बिलोली आगारच्या ST बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने उलटून एकाचा मृत्यू तर विद्यार्थी, महिला आणि नागरिक जखमी झाले. ही अत्यंत गंभीर व दुःखद घटना. बिलोली आगारची गाडी NMH 20 BL 352 ही बस धर्माबादकडे जात असताना चिकना फाटा येथे कार आणि बसचा अपघात झाला. यामध्ये अनेक विद्यार्थी प्रवास करत होते. विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यामध्ये जखमी झाले असता त्यांना धर्माबाद येथील शासकीय दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी अपघातग्रस्ताच्या तब्येतीची विचारपूस केली. उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जखमीची माहिती घेतली व धर्माबाद पोलीस निरीक्षक साहेबांना घटनेचा तात्काळ पंचनामा करा अशी सूचना दिली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत तालुका प्रतिनिधी सज्जन संतोष.